नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर अमोल गोविंद चव्हाण, कन्सल्टंट आणि इंटरव्हेन्शनल कार्डिओलॉजिस्ट. आज आपण जाणून घेणार आहोत की कोरोनरी अँजिओग्राफी म्हणजे नेमकी काय, ती कधी केली जाते, कशी केली जाते आणि त्याला काय प्रिपरेशन लागतं, अँजिओग्राफी झाल्यानंतर पेशंटला सुट्टी कधी मिळत असते, ही गोष्ट मी आज तुम्हाला सांगणार आहे. कोरोनरी अँजिओग्राफी म्हणजेच हृदयांचा नसांचा नकाशा काढ. ही कोरोनरी अँजिओग्राफी आपण हृदयांच्या नशामध्ये काही ब्लॉकेजेस आहेत का हे बघण्यासाठी करत असतो. कोरोनरी अँजिओग्राफी मध्ये आपण डिस्टल रेडियल, रेडियल किंवा फिमोरल साइड थ्रू ॲक्सेस घेऊन हृदयांच्या धमन्यापर्यंत म्हणजेच नसांपर्यंत पोहोचतो. तिथे कॅथेटर एंगेज करतो, त्यामध्ये आपण डाय इंजेक्ट करतो आणि त्यांचा कॅथलॅबमध्ये फोटो घेत असतो. अँजिओग्राफी कधी केली जाते? जेव्हा पेशंटला हृदयाचा झटका येतो, हार्ट अटॅक येतो तेव्हा, किंवा पेशंटला ब्लॉकेज असेल, सिम्पटम वरून आपल्याला कळत असेल की पेशंटला ब्लॉकेज आहे. उदाहरणार्थ चालताना पेशंटला दम लागतोय, चालताना पेशंटला छातीमध्ये दुखतंय. तिसरं इंडिकेशन म्हणजेच एखादी टेस्ट, उदाहरणार्थ ट्रेडमिल टेस्ट पॉझिटिव्ह आहे, डोब्युटामिन टेस्ट पॉझिटिव्ह आहे, टू डी इको मध्ये काही फाइंडिंग्स आढळले आहे जेणेकरून असं कळतंय की ब्लॉकेज असण्याची शक्यता आहे, तेव्हा करत असतो. अथवा आपण जेव्हा वॉल रिप्लेसमेंट सर्जरी करायची असेल त्याच्या अगोदर सुद्धा आपण अँजिओग्राफी करत असतो. जेव्हा एखादी सुप्रा मेजर सर्जरीज असते त्यामध्ये कधी कधी फिटनेसची गरज असते, त्यावेळेस सुद्धा आपण कोरोनरी अँजिओग्राफी करत असतो. व्हेरी रेअरली, क्वचितपणे जेव्हा कधी पेशंट बेशुद्ध होऊन जातो आणि असं वाटतं की हे हृदयांच्या नसांच्या ब्लॉकेजमुळे झालं असावा, तर त्यावेळेस सुद्धा अँजिओग्राफी आपण करू शकतो. कोरोनरी अँजिओग्राफीसाठी हॉस्पिटलमध्ये ऍडमिशन कशी करण्यात येते? जेव्हा पेशंट क्रिटिकल असतो तो इमिजिएटली त्याला इमर्जन्सी रूम मध्ये घेण्यात येते. तिथे जेव्हा प्रायमरी चेकअप होते डॉक्टरांकडून, त्याला आयसीयू मध्ये शिफ्ट करण्यात येतं. मीन वाईल रिलेटिव्हने आपले डॉक्युमेंट्स ऍडमिशन काउंटरवर सबमिट करावे. उदाहरणार्थ त्यांचा पेशंटचा आधार कार्ड आणि इन्शुरन्स पॉलिसी असेल तर ती सबमिट करावी आणि ऍडमिशन पेपर बनवा. जर पेशंट स्टेबल असेल आणि ओपीडी पेशंट असेल तर त्यामध्ये बिलिंग ऍडमिशन काउंटरवरून आपण त्यांची ऍडमिशन करू शकतो. त्यावेळेस सुद्धा तुम्ही इम्पॉर्टंट डॉक्युमेंट्स, आधार कार्ड आणि इन्शुरन्स पॉलिसी ऍडमिशन काउंटरवर द्यावी. ऍडमिशन नंतर कोणती पूर्वतयारी करण्यात येते? क्रिटिकल पेशंट्स युजली आयसीयू मध्ये शिफ्ट करण्यात येतात आणि स्टेबल पेशंट वॉर्डमध्ये ठेवण्यात येतात. ऍडमिशन झाल्यानंतर पेशंटचे काही प्रिपरेशन करण्यात येते. उदाहरणार्थ ज्या एरियामधून आपण पंक्चर देणार आहोत किंवा अँजिओग्राफी करणार आहोत त्या एरियाची शेविंग केली जाते, त्यांना काही प्रथम उपचार करण्यात येतो, काही टेस्ट पाठवण्यात येते, जर गरज पडल्यास युरिनरी कॅथेटर सुद्धा लावण्यात येतो.
अँजिओग्राफीसाठी कोणत्या टेस्ट आवश्यक आहे? सगळ्यात महत्वाची म्हणजे ईसीजी आणि टू डी इको. त्यानंतर काही ब्लड इन्व्हेस्टिगेशन, उदाहरणार्थ C B C, creatinine level, blood urea level, sodium आणि पोटॅशियम लेवल. सोबतच ट्रिपल एच म्हणजेच H I V, H B S A G आणि एच सी व्ही या टेस्ट करण्यात येतात. अँजिओग्राफीची सुरुवात करण्याच्या अगोदर पेशंटच्या नातेवाईकांची आणि गरज असल्यास पेशंटची डिटेलमध्ये काउन्सिलिंग म्हणजेच समुपदेशन करण्यात येतं. त्यामध्ये नातेवाईकांना अँजिओग्राफी बद्दल सगळं डिटेल सांगण्यात येतं की ती कशासाठी करण्यात येत आहे, कोणत्या मार्गाने करण्यात येणार आहे, अँजिओग्राफीमध्ये आपल्याला काय रिझल्ट मिळणार, त्याच्यासोबत काय रिस्क असोसिएटेड असते आणि अँजिओग्राफी झाल्यानंतर काय काळजी घ्यायची, हे सगळं डिटेलमध्ये सांगण्यात येतं. कॅथलॅबमध्ये ऍक्च्युअल अँजिओग्राफीच्या अगोदर काय तयारी केली जाते हे मी तुम्हाला सांगतो. पेशंट इनिशियली कॅथलॅब टेबलवर शिफ्ट करण्यात येतो. शिफ्ट केल्यानंतर त्याला मॉनिटर सगळे कनेक्ट करण्यात येतात. I V S S आधीच आयसीयू मध्ये घेण्यात येत. मग ज्या पार्ट मधून म्हणजे radial side, distal radial side किंवा फ्युमोरल साईड या साईडला पेंट म्हणजेच तिथे काही औषधं लावण्यात येतात. नंतर त्याला त्यांच्यावर एक ड्रेपिंग केली जाते, म्हणजे त्यांच्यावर प्लास्टिक शीट आणि त्याच्यावरून कपडा टाकण्यात येतो. अँजिओग्राफी कोणत्या मार्गाने करण्यात येते? अँजिओग्राफी म्हणजेच आर्टरी थ्रू करण्यात येत असते. नाऊ डेज म्हणजे आता आजकाल मोस्टली रेडियल आर्टरी म्हणजेच ह्या धमनी थ्रू करण्यात येते. कधी कधी नवीन ट्रेंड असा आला आहे की डिस्टल रेडियल मधून म्हणजे इथून सुद्धा अँजिओग्राफी करण्यात येऊ शकते आणि फिमोरल साईड तिथून पण आपण कोरोनरी अँजिओग्राफी करू शकतो. प्रत्येक रूटचा ऍडव्हान्टेज आणि डिसएडव्हान्टेज आहे. Most of the time angiography आपण राईट साईडनेच करत असतो, पण कधी कधी काही इश्यू असतील किंवा राईट साईडचा ऍक्सेस मिळणे कठीण होत असेल तर आपण लेफ्ट साईडने पण करतो आणि व्हेरी रेअरली अल्नार साईडने सुद्धा अँजिओग्राफी म्हणजे या साईडने सुद्धा करता येते. आता ऍक्च्युअल अँजिओग्राफी कशी करण्यात येते याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. डिस्टल रेडियल, रेडियल किंवा फ्युमोरल साईट ही साईट सिलेक्ट करण्यात येते. इनिशियल पेंटिंग ड्रेपिंग केल्यानंतर त्या साईटला लोकल अनेस्थेटिक देण्यात येतो. लोकल अनेस्थेसिया दिल्यानंतर तिथे आपण एसपिन नावाची एक पंक्चर निडल असते, त्यांनी धमन्याला पंक्चर घेण्यात येत असतो. पंक्चर घेतल्यानंतर जर आपल्याला ऍक्सेस मिळाला असेल आणि त्या निडल थ्रू फ्लो येत असेल तर आपण एक छोटी गाईड वायर टाकत असतो आणि त्या गाईड वायर वर आपण शीथ ही एक मोठी इंजेक्शनच असते ती त्या धमन्यामध्ये टाकून फिक्स करतो. जेव्हा आपण शीथ फिक्स करतो एखाद्या धमनीमध्ये त्याचा बॅकफ्लो चेक करण्यात येतो. त्यानंतर काही औषध उपचार केले जातात. जेव्हा हे कन्फर्म होतं की शीथ त्या धमन्यामध्ये आर्टरीजमध्ये व्यवस्थित बसली आहे, त्या शीथ मधून आपण एक वायर, त्यालाच गाईड वायर म्हणतात, ती हृदयापर्यंत पोहोचवतो. आता ही जी आपण गाईड वायर टाकली आहे शीथ थ्रू, ह्या गाईड वायरवर आपण एक कॅथेटर टाकतो. एक कॅथेटर म्हणजे एक पोकळ नळी असते लांब, आणि त्या वायरवर हृदयापर्यंत त्या वायरच्या सपोर्टने कॅथेटर हृदयापर्यंत आपण पोहोचवतो. जेव्हा कोरोनरी डायग्नोस्टिक कॅथेटर हृदयापर्यंत पोहोचतो तेव्हा आपण जी गाईड वायर टाकली आहे ती परत काढून टाकतो. त्यानंतर गाईडमधून ब्लड फ्लो चांगला येतोय की नाही हे आपण चेक करतो. ब्लड फ्लो चांगला असेल तर आपण त्याला डाय सोबत कनेक्ट करून टाकतो. हे झाल्यानंतर आपण राईट आणि left coronary artery catheter through engage करतो. म्हणजेच हा कॅथेटर आपण त्या दोन्ही नसांच्या, धमन्यांच्या, आर्टरीच्या तोंडामध्ये फिक्स बसवतो. एकदा कॅथेटर एखाद्या राईट किंवा लेफ्ट कोरोनरी आर्टरीमध्ये फिक्स बसला बसल्यानंतर मग मल्टिपल व्ह्यूज मध्ये कॅथलॅबच्या मशीनद्वारे त्यांचा फोटो घेण्यात येतो. ॲक्च्युअल अँजिओग्राफीची प्रोसिजर पूर्ण झाल्यानंतर काय करण्यात येते? अँजिओग्राफी पूर्ण व्ह्यू झाले आणि कार्डिओलॉजिस्ट संतुष्ट असला की त्याला सगळे व्ह्यूज मिळाले आहेत आणि तो त्या अँजिओग्राफीवर निष्कर्ष देऊ शकतो. त्यानंतर तो पहिले कॅथेटर काढ कॅथेटर काढल्यानंतर मग हातामध्ये जी शीत लावली आहे तिला काढून टाकतो आणि तिथे बँड लावतात. म्हणजेच त्या धमन्यामधून रक्तस्राव न होण्यासाठी एक प्रेशर बँड लावण्यात येतो, नाहीतर तिथे रक्तस्राव होऊ शकतो. आणि हे सगळं झाल्यानंतर पेशंटला रिकव्हरी रूम मध्ये शिफ्ट करण्यात येतं. अँजिओग्राफी नंतर पेशंटला किती दिवस हॉस्पिटलमध्ये ठेवण्यात येतो? जर पेशंट स्टेबल असेल आणि इलेक्टिव्ह अँजिओग्राफी असेल, त्या सिच्युएशनमध्ये जर रेडियलने झाली असेल, डिस्टल किंवा प्रॉक्सिमल रेडियलने झाली असेल तर आपण चार तासानंतर पेशंटला सुट्टी देऊ शकतो. पण जर फिमोरल रूटने झाली असेल तर त्याला आपल्याला चोवीस तास ठेवावे लागते, कारण तिथे रक्ताची गाठ होण्याची शक्यता असते किंवा रक्तस्राव होण्याची शक्यता असते. जर फिमोरलनी झाली असेल अँजिओग्राफी, त्या सिच्युएशनमध्ये पेशंटनी पाय हलवायला नाही पाहिजे, पाय फोल्ड करायला नाही पाहिजे. जर पाय हलवला, चालला किंवा फोल्ड केला असल्या सिच्युएशन मध्ये जिथे सुई लावली आहे तिथे रक्ताची मोठी गाठ होऊ शकते. आणि एक कॉम्प्लिकेशन आहे सुडो ॲन्युरिझम, म्हणजेच तिथे एक रक्ताचा फुगा बनून जातो, एक नवीन रेंट तिथे तयार होतो, तिथून रक्तस्राव कंटिन्युअसली निघत असतो, ती थोडी एक मोठी कॉम्प्लिकेशन होऊ शकते. तर फिमोरल जेव्हा होते तेव्हा थोडा जास्त काळजी घेण्याची आवश्यकता असते. कोरोनरी अँजिओग्राफी ही एक अचूक टेस्ट आहे आणि सेफ आहे. योग्य वेळी, योग्य ठिकाणी आणि योग्य डॉक्टरांकडून केली तर ती आयुष्याचं रक्षण सुद्धा करू शकते.